ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अपघातातील जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. कसबे डिग्रज फाटा येथे दुचाकीचा अपघात. भरधाव वेगाने चालवणाऱ्या दुचाकीवरील ताबा सुटल्याने रस्त्यावर पडून जखमी झालेल्या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास आष्टा रस्त्यावरील कसबे डिग्रज फाटा येथे घडली. अपघातात विवेक विद्याधर लकडे, वय 24, राहणार सोमवार पेठ, मल्लिकार्जुन मंदिराजवळ, मिरज असं मयत युवकाचं नाव आहे. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात ऋतुराज महादेव कोल्हार, राहणार दत्त कॉलनी, हरिमंदिर समोर, सुभाषनगर रस्ता, मिरज यांनी फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती अशी, विवेक लकडे हा त्यांच्या दुचाकीवरून सांगली ते आष्टा रस्त्यावरून भरधाव वेगाने जात होता. तो कसबे डिग्रज फाट्यानजीक आला असता त्याची दुचाकी रस्त्यावरून घसरली. यामध्ये त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही बाब लक्षात येताच रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी जखमी विवेक यास तातडीने रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.